नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, यंदा तुरीचे उत्पादन कमी असल्याने बाजारभाव वाढण्याची शक्यता असून बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत असून सध्या तुरीला मिळणारा भाव साडेदहा ते अकरा हजाराच्या घरात सध्या महाराष्ट्र राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये बघायला मिळत असून तूर निघाल्यानंतर त्याचबरोबर आणखी एक ते दीड महिन्यानंतर तुरीचे बाजारभाव वधारण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून वर्तवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या काय तुरीला बाजारभाव मिळत आहे? तर पहिली बाजार समिती आहे अकोला, जास्तीत जास्त दर या ठिकाणी दहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, कमीत कमी दर सात हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर नऊ हजार चारशे बारा आणि सर्वसाधारण दर दहा हजार पन्नास. त्यानंतर लातूर, कमीत कमी दर आठ हजार सहाशे एक रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती यवतमाळ, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर जिल्हा बुलढाणा, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे पन्नास, कमीत कमी दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार आठशे रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर, आवक आहे मित्रांनो पस्तीस क्विंटल फक्त, कमीत कमी दर आठ आठशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यात मिळत असलेले तुरीला बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.